दादा नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव, गाव आणि वय सांगा.
माझं नाव वसंत गणपती पाटील, मुक्काम पोस्ट कोंडोशी, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. वय माझं 64.
आपल्याला आमच्या समर्थ सोशल फाउंडेशनकडून आपण कशासाठी औषध घेतलं होतं?
शुगरसाठी औषध आहे.
कोणते प्रोडक्ट घेतले होते?
Antox D आणि Antox T.
हे प्रोडक्ट घेतल्यानंतर तुम्हाला शुगर आधी किती होती आणि हे घेतल्यानंतर किती झाली?
हे औषध घ्यायच्या अगोदर शुगर माझी 280 होती. औषध घेतल्यानंतर 10 दिवसांना चेक केल्यानंतर 180वरती आली.
म्हणजे तुमची 10 दिवसामध्ये 280ची 180 आली, 100 न कमी आली.
180, 100नं कमी आले.
तुम्ही ह्या प्रोडक्टबद्दल आमच्या समर्थ सोशल फाउंडेशनचं जे अभियान आहे, शुगर मुक्त किंवा मधुमेह मुक्त अभियान, भारत अभियान जे आहे, ते तुम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचवायला काय संदेश द्याल? हा प्रोडक्ट सर्वांनी
लोकांचे सर्वांनी वापर करावा, ह्या प्रोडक्टचा सर्वांनी वापर करावा, हा संदेश आम्ही देऊ.
आणि शुगरमधून बाहेर पडावं असं तुम्हाला वाटतंय, म्हणजे हा संदेश तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवायला तुम्ही स्वतः तुमच्या.
शुगरमधून बाहेर पडावा. वाटतं वाटतं. आम्ही तयार आहे, स्वतः तयार आहे.
ओके, नमस्ते दादा, धन्यवाद.